सौ रजनी देशमुख यांना फेब्रुवारी 2023 वर्षभरापासून लघवी करताना अडचण व बद्धकोष्ठतेची समस्या होती. त्यांनी अनेक युरोलॉजिस्टला सल्ला घेतला. युरोलॉजी संदर्भात अनेक वैद्यकीय प्रक्रिया देखील केल्यात, परंतु त्यांना आराम पडला नाही. याउलट गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या हातात पायात वेदना होत असत व त्यांना चालताना देखील त्रास होऊ लागला. तेव्हा त्यांनी मेडिकव्हर हॉस्पिटल भोसरी येथे डॉक्टर निनाद पाटील यांचा सल्ला घेतला व त्यांच्यावर एमआरआय करण्यात आला. एमआरआयमध्ये त्यांच्या स्पायनल कॉर्डमध्ये 16 सेंटीमीटर इतका प्रचंड ट्यूमर आढळून आला. श्रीमती देशमुख यांच्या प्रकरणातील गुंतागुंतीमुळे नाजूक परंतु निर्णायक कारवाईची आवश्यकता होती. डॉक्टर पाटील यांनी त्यांच्या टीमनं ट्यूमर काढून टाकून C2 ते D6 लॅमिनोप्लास्टी करून अत्यंत सूक्ष्म शस्त्रक्रियेची योजना आखली. अशा प्रकारच्या गुंतागुंतीच्या प्रक्रियेमध्ये स्पायनल कॉर्डला कायम इजा व इतर जोखमींचा सामना करावा लागू शकतो. ही बाब रुग्णांच्या कुटुंबियांना समजावून सांगण्यात आली. रुग्ण आणि नातेवाईकांना शस्त्रक्रियेतील संमती दिली आणि त्यानुसार नियोजन करण्यात आलं. CUSA आणि न्यूरो मॉनिटरिंग यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सर्जिकल टीमनं अचूक आणि काळजी घेऊन गुंतागुंतीच्या भूभागावर प्रक्रिया करण्यात आली. CUSAच्या वापरानं ट्यूमरला काढणं सोपं केलं, तर न्यूरो मॉनिटरिंगनं नाजूक उत्सर्जन प्रक्रियेदरम्यान कोणत्याही प्रकारची संभाव्य दुखापत होऊ नये यासाठी रिअल टाईम फीडबॅक प्रदान केला. डॉक्टर निनाद पाटील मेडिकव्हर हॉस्पिटल भोसरीचे सल्लागार न्यूरोसर्जन आहेत.
Good afternoon everybody. तर आपल्याकडे जी केस आपण स्पायनल ट्युमरची जी केस केली आहे, तर सर्वप्रथम सांगायचं म्हणजे की अशा प्रकारचे जे केसेस असतात त्या आमच्या प्रॅक्टिसमध्ये युजली आम्ही ब्रेन आणि स्पाईनचे जे ट्युमरचे केसेस करतो त्यामध्ये जवळपास 15% पेशंट जे असतात जे आम्हाला स्पायनल ट्युमरचे सापडतात. त्या स्पायनल ट्युमरच्या 15% पेशंटमध्ये युजली 1 ते 2% पेशंट असे असतात जे ह्या प्रकारच्या ट्युमरचे असतात, जे म्हणजे मज्जारज्जूच्या मध्ये असतात आणि ज्यांना आपल्याला ऑपरेशन करण्यासाठी डेलिकेटली मज्जारज्जू आपल्याला ओपन करून तो ट्युमर काढावा लागतो. तर सर्जरीमध्ये चॅलेंजिंग गोष्ट तीच असते की अशा प्रकारच्या ट्युमरमध्ये जो आपला मज्जारज्जू असतो त्याला डॅमेज होण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, ॲडव्हान्स इक्विपमेंट जे काय असतील ते आपण या ठिकाणी वापरले आहेत. आणि ऑपरेशनच्या आधी पेशंटला जो काही त्रास वगैरे होता तो सुदैवाने आपल्या पेशंटमध्ये चांगली इम्प्रुव्हमेंट बघायला मिळाली. तर युजली 6-7% पेशंटमध्ये आपल्याला न्यूरोलॉजिकल डेफिसिटचे चान्सेस असतात, ज्यामध्ये जे परमनंट डेफिसिट असतात ते होतात आणि रिकव्हरी वगैरे जे असते ते 80-90% पेशंटमध्ये होऊन जाते. आणि अशा प्रकारचे जे ट्युमर आहेत ज्यामध्ये आपल्याला परत भविष्यामध्ये परत त्या ट्युमरची ग्रोथ होऊ नये त्यासाठी आपण ॲडव्हान्स्ड अजून काही त्यांना ट्रीटमेंट म्हणजे रेडिओथेरपी म्हणा, किमोथेरपी, तर आपल्या केसमध्ये आपण रेडिओथेरपी वगैरेचा देखील उपयोग केलेला आहे. तर हे सर्जरी करताना आपल्याला जवळपास एक 6 ते 7 तासाचा टाईम लागला टोटल आणि पेशंटला पोस्ट ऑपमध्ये म्हणजे सर्जरीनंतर खूप काही प्रॉब्लेम वगैरे आले नाही. त्यांची जी रिकव्हरी होती ती स्मूथली झालेली आहे. आणि अशा प्रकारचे जे ट्युमर वगैरे आहेत किंवा ब्रेन ट्युमर, स्पायनल ट्युमर, ह्या सगळ्या आपण सुविधा ज्या आहेत त्यांच्या सुविधा आपण मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये सध्या देत आहोत. आणि जरूर काही कोणाला न्यूरोसर्जरी संबंधात काही पेशंट वगैरे असतील, कोणाला काही ट्रीटमेंट घ्यायची असेल तर आपल्या मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये त्याची इथे आपण सुविधा देऊ शकतो.
माझं ऑपरेशन व्यवस्थित.
एक मिनिट, नाव सांगा.
माझं नाव संगीता चौधरी, वय 37 वर्ष. सरांनी ऑपरेशन माझं व्यवस्थित केली आणि डॉक्टरांनी पण खूप काळजी घेतली.
काय त्रास होता तुम्हाला सुरुवातीला? काय त्रास होता? तुम्ही कुठे कुठे फिरले आणि इथं कसे आलात?
आम्ही खूप दवाखान्यात फिरलो युरोलॉजीसाठी. सगळ्या डॉक्टरांनी MRI नाहीच सांगितला होता. याचा आणि याचा काहीच प्रॉब्लेम नाही, पण यांनी स्वतःहून सांगितलं की MRI करून बघायचा का? तेव्हा MRI केला. डॉक्टरांकडे गेले, त्यांनी सांगितलं तुम्हाला ट्यूमर आहे, सर्जरी करावी लागेल. मग सर्जरी केली. 3 दिवसातच डिसिजन घेतले. सर्जरी सक्सेस झाली.
बरं वाटतं ना?
आता बरी.
ठीक. पेशंट.